श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी Surekha. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत. यावर्षी पहिली चतुर्थी अर्थातच अंगारकी चतुर्थी ही 6 जानेवारी मंगळवारी या दिवशी आलेली आहे. मंगळवारी आल्यामुळे अंगारकी योग आलेला आहे आणि ही जी चतुर्थी जो कोणी धरतो त्याला संपूर्ण वर्षभराच्या चतुर्थीचे फळ मिळते. आता अंगारकी असल्यामुळे उपवास धरायचाच आहे, जर शक्य नसेल तर नाही धरला तरी चालतो. आता आपल्या देवाऱ्यामधील आपण सर्व देवांची पूजा करतो, त्या दिवशी तुम्हाला देवाऱ्यातली सर्व देवांची पूजा करायची आहे. शक्य असेल तर अथर्वशीर्ष म्हणून गणपतीला अभिषेक करायचा आहे. 11 वेळा करू शकता तुम्ही, 3 वेळा करू शकता आणि नाही शक्य तर 1 वेळा तरी अथर्वशीर्ष म्हणून तुम्हाला गणपतीला अभिषेक करायचा आहे. आणि तेही नाही शक्य तर ओम गणगणपताय नमः किंवा श्री गणेशाय नमः असं तुम्ही म्हणून त्या गणपतीच्या मूर्तीला तुम्ही अभिषेक घालू शकता. 11 वेळा करा, किती वेळा तुम्हाला जितकं शक्य आहे, 108 वेळा, तेवढ्या वेळा तुम्ही गणपतीला अथर्वशीर्ष किंवा गणेशाचा मंत्र म्हणून अभिषेक घाला आणि ते तीर्थ तुम्हाला घरातील सर्वांना द्यायचे आहे. आता गणपती ही विद्येची देवता आहे. गणपतीला तुम्हाला दुर्वा अर्पण करायचा आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुमच्या घरातील ज्या काही अडचणी असतात त्या, विशेषतः मुलांच्या संदर्भातील अडचणी ह्या अडचणी सोडवण्यासाठी ही सेवा अत्यंत प्रभावशाली आहे. तर आपल्याला 120 दिवसाची गणपतीची सेवा करायची आहे की या चतुर्थीपासून म्हणजे अंगारकी चतुर्थीपासून तुम्हाला 120 दिवसाची अंगारकी चतुर्थी असल्यामुळे 120 दिवसाची तुम्हाला सेवा करायची आहे. तर ही सेवा तुम्हाला कशासाठी करायची आहे? तुमच्या काही आर्थिक अडचणी असतील, मुलाबाळांचे लग्नांचे प्रश्न असतील किंवा संतान प्राप्तीसाठी असेल किंवा कोणाकडे तुमचे अडकलेले पैसे असतील, तो व्यक्ती तुम्हाला देत नसेल तर ते पैसे मिळण्यासाठी ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. त्यामुळे ही 120 दिवसाची गणपतीची सेवा तुम्ही जरूर करा. आता ही सेवा करण्यासाठी तुम्हाला जर आजूबाजूला गणपतीचे मंदिर असेल तर त्या ठिकाणी जायचे आहे. ही सेवा खूप छान रिझल्ट देणारी आहे आणि त्या गणपतीच्या ठिकाणी जायचे आहे तुम्हाला. त्या ठिकाणी जाताना काही वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत, जसे की एक नारळ घ्यायचा आहे तुम्हाला, लाल फुलं जास्वंदीची मिळाली तर उत्तम आहे, नसेल तर एखादं लाल फूल घ्यायचं आहे, सुपारी घ्यायची आहे, खाऊची पानं 2 घेऊन जायची आहेत आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य. आणि फळामध्ये म्हणलं तर विशेषतः डाळिंबाचं फळ मिळालं तर खूपच उत्तम आहे. आणि हे फळं घेऊन नारळ, फूल, सुपारी, पाने, गूळ खोबरं आणि डाळिंब हे सगळं घेऊन तुम्हाला गणपतीच्या चरणी अर्पण करायचं आहे. आजूबाजूला म्हणजे प्रत्येक गावात हे गणपतीचं मंदिर असतंच, मग त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हे सर्व वस्तू गणपतीच्या चरणी अर्पण करायचं आहे. तुम्हाला त्या ठिकाणी तुमची अडचण गणपतीला सांगायची आहे आणि त्याच ठिकाणी तुम्हाला या सेवेच्या पहिल्या दिवसातील जी सेवा करायची आहे त्याच ठिकाणी तुम्हाला बसून तिथे तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो किती म्हणायचा आहे तर 121 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र काय आहे की मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र तुम्हाला त्या मंदिरातच बसून करायचा आहे. आणि तुम्ही म्हणसाल की आमच्या गावात मंदिर नाही, पण असं होऊ शकत नाही. गणपतीचं मंदिर असतंच आणि जरी नसेल तर तुम्ही घरीही सेवा केली तरी चालेल. आता ही सेवा पहिल्या दिवशी तुम्हाला गणपतीच्या मंदिरात 121 वेळा मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र तुम्हाला तिथेच बसून म्हणायचा आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशीपासूनची सेवा तुम्हाला घरी करायची आहे. आता ही सेवा करताना तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करा. जर महिलांना महिन्याचा जो मासिक धर्म आहे तो जर आला तर ते दिवस तेवढेच सोडायचे आहेत आणि पुढून परत ते दिवस काउंट करायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला ही 120 दिवसाची सेवा करायची आहे. जमलं तर 120 दिवस तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक घाला आणि ही सेवा अत्यंत प्रभावशाली आहे. यामुळे तुमच्या जीवनातील जे काही आर्थिक अडचण असते, मुलाबाळांचे लग्न, संतान प्राप्ती किंवा कोणाकडे अडकलेले पैसे असेल, काही पण तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो अगदी 101% सुटतो. गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा चतुर्थीपासून सुरुवात करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.